तर मग चर्चेला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रश्न जो आज आपण मूळ विषय घेतलेला आहे, लग्नाला विलंब. अमित सर, सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न हा मी तुम्हाला विचारणार आहे. लग्नाला विलंब होण्याची जी काही अनेक कारणं आहेत त्यातला मंगळ दोष हा एक सगळ्यात महत्त्वाचा दोष मानला जातो किंवा ते एक महत्त्वाचं कारण मानलं जातं. तर खरंच मंगळ दोषामुळे लग्नाला विलंब होतो का, काय सांगता येईल?
प्रशांतजी, की मागचा आपला साधारण एक 17 ऑक्टोबरला आपला शो झाला, त्याच्या अगोदर तर भरपूर पत्रिका येत होत्याच माझ्याकडे.
बरोबर.
त्याच्यानंतर बऱ्याच जणांचे कॉल आले या विषयावर, म्हणून परत हा विषय घ्यायचा मला वाटला हा आपला.
बरोबर.
आणि मंगळ दोष मागच्या एपिसोडमध्ये समजा मी सांगितलं होतं की मंगळ ज्या चांगल्या स्थितीमध्ये असेल तर अजिबात त्याचा एखादा दोष किंवा विलंब त्याच्यामुळे होत नाही. सुरुवात एपिसोडमध्ये आपण तेव्हाच करू की आपण जो आपले कार्यक्रम झाल्यानंतर अनेक फोन आले. हल्लीचा जो केस स्टडी आहे आत्ता 2 दिवसापूर्वी, ही मी दाखवायचा प्रयत्न करतोय, दाखवतोय. आणि ही मुलीची पत्रिका ही दादर ऑफिसला आली होती, संध्याकाळी 4:30 वाजता ही क्लायंट आली होती माझ्याकडे.
बर.
दोघांकडे जाऊन आली होती, दोघांनीही मंगळ आहे म्हणून असं सांगितलेलं. ही जी ती केस स्टडी आहे.
बर.
हे जर आपण विचार केला ह्या मंगळ ह्या विषय, तर मंगळ चौथ्या स्थानी मकर राशी बरोबर आहे, त्याला उच्चचा मानला गेलेला आहे.
बर.
मंगळाच्या 3 दृष्टी त्याच्या स्थानापासून, चौथी, सातवी आणि आठवी. आता चौथी दृष्टीचा आपण विचार केला, 1, 2, 3, 4, तर ही विवाह स्थानावर पडते. विवाह स्थानावर 1 नंबर लिहिलेला आहे म्हणजे मेष राशी, म्हणजेच मंगळाची स्वतःची रास. आता सप्तम स्थानातला स्वामी ग्रह हा मंगळ झाला, तो उच्चेचा आहे पत्रिकेमध्ये, प्लस तिची दृष्टी सप्तम स्थानावर पडते, विवाह स्थानावर चौथ्याच्या स्थानावर. म्हणजे आता तुम्हीच सांगा, मंगळाची पोझिशन ही पॉझिटिव्ह आहे या पत्रिकेमध्ये, कशाला तो निगेटिव्ह रिझल्ट देईल या पत्रिकेमध्ये, कशाला विलंब करेल. ही माझ्या क्लायंटची 4:30 वाजता दादरला आलेली केस स्टडी आहे. बरेच तर आलेच, पण तुम्हाला सांगतो प्रशांतजी की माझ्याकडे ज्या पत्रिका अशा येतात आणि हा जो विषय होतो ते 100 पत्रिकेपैकी जवळपास 70 पत्रिका हा नुसत्या मंगळ दिसतोय म्हणून सांगितलं जातं.
बाप.
आता नशिबाने ही पत्रिका माझ्याकडे आली म्हणून हिने मी क्लिअर सांगितलं, काही काळजी करू नका, अजिबात दोष नाही, अजिबात मंगळामुळे काही विलंब होणार नाही आहे पत्रिकेत. त्याच्यानंतर ही जर पत्रिका समजा ही मुलीची पत्रिका आहे, समजा विवाह जो होता ना, ही जर पत्रिका मुलाच्या कडे गेली आणि त्यांना ह्या गोष्टीचा नॉलेज नसेल तर इथेच आपला विचार केला गेला आहे तर हा विलंब मंगळामुळे होत नाही आहे, तर ह्या नॉलेज किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये सखोल अभ्यास नसल्याने बरेच जणांचा हा विलंब होतोय, बिचारा कारण मंगळ ठरतोय. तर अशा बरेच पत्रिका आणि केस स्टडीज मला सांगता येतील, मला प्रश्नच नाही आहे. तर अजून एक गोष्ट, अशी भरपूर गोष्टी आहेत, भरपूर आपण एक एक उदाहरण आपण देऊ शकतो याचे. समजा मंगळ इथे तर मी सांगितलंच तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही आहे, मंगळ विलंब करणारच नाही, दोष होणारच नाही, असं बरेच गोष्टी आहेत. मंगळ विवाहस्थानामध्ये आहे, गुरु बरोबर आहे तरी विलंब होणार नाही किंवा दोष होणार नाही आहे. मंगळ जर चौथ्या स्थानामध्ये आहे, गुरु बरोबर आहे, गुरुच्या राशी बरोबर आहे तरी होणार नाही आहे. मी असे बरेच बरेच उदाहरणं सांगता येतील मला की मंगळ दोष बऱ्यापैकी पत्रिकेत नसतो किंवा त्याच्यामुळे विलंब सहसा होत नाही. तर अशा गोष्टी आहेत ते अनेक आपल्याला सांगता येतील, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. बरेच केस स्टडीज आहेत आपल्या. तर ह्या तुम्ही ह्यांना कन्सल्ट करा की या क्षेत्रामध्ये ज्यांना ह्याचा नॉलेज आहे त्यांना, जे एक्सपर्ट आहेत त्यांना, नाहीतर कारण नसताना तुमचा उगाच चांगली स्थळ हातातून जातील आणि विलंब होतो. आणि मुद्दा म्हणून हा विषय घेतला की बरेच जण बोलले की आम्ही सर की मागच्या वेळी खूप कमी वेळ मिळतो, बोल हो 22 मिनिटात आपला शो असतो म्हणून कमी वेळ मिळतो, मी परत घ्यायचा हा विषय प्रयत्न करीन आपल्या शोवर, म्हणून बरेच जणांची रिक्वेस्ट होती आणि म्हणून हा आपला शो आपण परत ह्या विषयावर घेतो आहे.